नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बेकरी स्टाईल paff patties बनवणार आहोत. एकदम खूप सारे लेअर सुटलेले, मस्त फ्लफी आणि बाहेरून कुरकुरीत खुसखुशीत असे paff patties आपण आज बनवणार आहोत. Matar paff patties आपण आज बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. ती आता आपण इथे मैदा घेतलेला आहे, 2 वाटी मैदा घेतलेला आहे, 2 कप मैदा घेतलेला आहे, कपच्या मापाने आहे, 2 कप मैदा घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालूया चवीसाठी आणि यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं तेल, 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आधी आपण तेलामध्ये. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरलं तरी चालेल, जर तुम्हाला तूप चालत असेल, आवडत असेल तर तूप वापरलं तरी चालेल. आता आपण इथे तेलच वापरणार आहोत. आता इथे मैदा आपण चांगला मिक्स करून घेतलेला आहे तेलामध्ये, बघू शकता अशी मूठ बसली ना की समजायचा मैदा आपला मिक्स झालेला आहे तेलामध्ये, तेल पण बरोबर झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा करून घ्यायचा आहे. एकदम सॉफ्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि एकदम मऊसर असा गोळा मळायचा आहे. जाडसर किंवा एकदम कडक असा गोळा मळायचा नाही, मऊसर मळून घ्यायचा आहे. इथे आपण गोळा मळून घेतलेला आहे, बघू शकता एकदम नरम असा गोळा मळून घेतलेला आहे. जास्त कडक मळायचा नाही, नरमच मळून घ्यायचा. आता गोळा मळून झालेला आहे, याला झाकण ठेवून द्यायचं. एक कॉटनचा कपडा ठेवा किंवा अशी वाटी वगैरे काहीतरी ठेवा आणि झाकण ठेवून बाजूला ठेवून द्या. आता आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. यासाठी इथे पॅन घेतलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालत आहे. यामध्ये बडीशेप आहे जी मी कुटून घेतलेली आहे ती घालत आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. धना आहे तो पण कुटून घेतलेला आहे. एक एक चमचा धना आणि बडीशेप अशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, ती आपण परतून घेऊया इथे तेलामध्ये. गॅस स्लोच ठेवायचा आहे, गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाही तर हे करपू शकतं. आता इथे धने आणि बडीशेप आपण जी कुटून घेतली होती ती परतून घेतलेली आहे 1 मिनिट. यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे ती घालत आहे. थोडासा आला बारीक किसलेला आहे तो पण घालूया. आता हिरवी मिरची आणि आला तो पण परतून घेऊया. आता यामध्ये लाल तिखट घालायचे आवडीनुसार. मी इथे पाव चमचाच लाल तिखट घालत आहे. हळद घालूया, थोडीशी आमचूर पावडर एकदम कमी घालत आहे मी. इथे थोडीशी कसुरी मेथी घालत आहे, हातावर चुरून टाकते. तर हे मिक्स करून घेऊया. यामध्ये मी मटार घालत आहे.
मटर आपले 1/4 कप आहेत. आता जे मार्केटमध्ये ताजे मटर आलेत ना त्यातले मटर आहेत ते. आता हे चांगले मिक्स करून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आपण इथे तिखट पाव चमचाच घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी जास्त तिखट करत नाही आहे. आता इथे मटार आपण चांगले परतून घेतलेले आहेत. यामध्ये उकडलेला बटाटा आहे ते घालत आहे. इथे 4-5 बटाटे मी उकडलेले आहेत ते घालणार आहे. असे हाताने कुस्करूनच घालणार आहे. इथे मीडियम साईजचे 5 बटाटे आपण उकडलेले हाताने कुस्करून घातलेले आहेत. थोडंसं मीठ घालत आहे चवीसाठी. आपण पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि कोथिंबीर घालत आहे बारीक चिरलेली, ते भरपूर अशी कोथिंबीर आपण घातलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया चांगलं. आता हे 2 ते 3 मिनिट चांगलं ना स्टफिंग असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मसाले मिक्स झाले पाहिजेत, बटाटा वगैरे स्मॅश झाला पाहिजे चांगला. म्हणजे 2 ते 4 मिनिट चांगले मिक्स करून घ्यायचे. इथे आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे बटाट्याचं, बघू शकता. मटर आणि बटाट्याचं स्टफिंग आपलं तयार झालेलं आहे. सर्व मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहेत. बटाटा पण चांगल्या प्रकारे स्मॅश करून घेतलेला आहे. इथे मी 7 ते 8 मिनिट हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. स्लो गॅसवरच परतून घेतलेलं आहे चांगलं. आणि आपलं हे स्टफिंग आता तयार झालेलं आहे. आता हे एका डिशमध्ये काढायचं, थंड करायला ठेवायचं पसरवून व्यवस्थित असं, म्हणजे ते पटकन थंड पण होईल. आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि थंड करायला ठेवते. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते बघूया. पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे. एकदा पुन्हा मळून घेते मी. आता याचे ना एक समान सारखे गोळे करायचे, सर्व गोळे एकसारखे असले पाहिजेत. अशा पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे. अशा प्रकारे एकसारखे सर्व ना गोळे करून घेऊया. आता इथे आपण एक समान सर्व गोळे करून घेतलेले आहेत, बघू शकता. जास्त मोठे केलेले नाहीत, लहान लहान गोळे केलेले आहेत. इथे आपले 10 गोळे तयार झालेले आहेत. आता हे ना गोळे साईडला ठेवून देऊया एका वाटीमध्ये.
आता इथे आपण पोलपाट आणि लाटणं घेतलेलं आहे. याच्यावर आपल्याला ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत मैद्याच्या. थोडंसं पीठ टाकते सुकं आणि एकसारख्या ह्या सर्व लाटून घ्यायच्या आहेत. इथे मी एक चपाती लाटून घेतलेली आहे, पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता आपण ती साईडला ठेवून देऊया एका डिशमध्ये. खाली चिकटू नये म्हणून मैद्याचं पीठ घालत आहे, त्याच्यावरच ही पोळी ठेवून देते. तशीच दुसरी पण लाटून घेते. अशा प्रकारे आपण ना सर्व पोळ्या लाटून घेऊया. जेवढ्या आपल्याला पाहिजेत ना तेवढ्या आधी लाटून घेऊया. इथे आपण एकसारख्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. 5 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत मी. आपले 10 गोळे होते, 5 पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. इथे मी 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालायचं आहे आणि याची ना घट्ट अशी पेस्ट करून घ्यायची आहे, जी आपल्याला ना ती पोळ्यांना लावायची आहे. बघू शकता अशा प्रकारे कॉर्नफ्लोअरची पेस्ट करून घ्यायची. इथे आपण तेल वापरलेले आहे, तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरी चालेल. अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे. ही साईडला ठेवूया. आता इथे पोलपाटावर आपण ज्या पोळ्या केलेल्या आहेत त्यातली एक एक पोळी घेणार आहोत. आता इथे आपण ज्या पोळ्या लाटलेल्या आहेत ना त्यातली एक पोळी घेतलेली आहे. अशा प्रकारे ठेवायची. याच्यावर जी आपण पेस्ट केलेली आहे कॉर्नफ्लॉवरची ती लावून घ्यायची आणि जी दुसरी पोळी केलेली आहे ना ती याच्यावर ठेवून द्यायची. आता मी इथे पोळ्या जास्त मोठ्या केलेल्या नाही आहेत, लहान लहानच केलेल्या आहेत. पुन्हा पेस्ट लावून घेऊया. पेस्ट अशा प्रकारे लावून घ्यायचे. गरज असल्यास सुकं पीठ वरून घालायचं. याच्यावर दुसरी आपण पोळी घालूया. पुन्हा पेस्ट लावून घेऊया.
आता इथे आपण शेवटची पोळी पण लावलेली आहे, बघू शकता. आता हे जाड झालेलं आहे, पुन्हा हलकं लाटून घेऊया. इथे मी पोलपाटच फिरवणार आहे. तुम्हाला जर ओट्यावर वगैरे करायचं असेल असं खाली तुम्ही करू शकता, पण मला नाही आवडत ओट्यावर करायला, म्हणून मी शक्यतो पोलपाटाचाच वापर करते. किंवा एखादं मोठं ताट वगैरे घेतलं ना त्याच्यावर केलं तरी चालेल. जास्त पातळ अशी करणार नाही आहे. इथे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता याच्यावर पण आपण ना लावून घेऊया पेस्ट. प्रत्येक पोळीवर पेस्ट लावून घ्यायचीच आहे. आता याची एक साईडने अशी घडी करूया, इकडनं पण उचलूया आणि याच्यावर घडी मारूया. आता तुम्ही बघू शकता इथे आपण स्क्वेअरमध्ये घडी मारून घेतलेली आहे. आणि इथे मी एक ताट घेतलेलं आहे लाटायला, कारण पोलपाट आपलं लहान पडेल. आता ही पेस्ट आहे ना, प्रत्येक जशी घडी मारणार ना तशी पेस्ट लावत जायची. इथे पण मी लावलेली आहे, दाखवली नाही, मी नंतर लावली. आता लाटून घेऊया हे. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीला सुरीने किंवा कटरने साईडने कडा आहेत ना त्या कापून घ्यायच्या आणि तिला एकसारखा शेप द्यायचा आहे. तर इथे आपण साईडने कापून घेतलेले, काढून घ्यायच्या, ठेवून द्यायच्या. जे तुम्ही साईडने कापलेलं आहे ना त्याच्या तुम्ही सलोनी टाईप शेप देऊन तुम्ही त्या तळून काढू शकता. फेकून द्यायच्या नाहीत, त्या यूज करू शकतो. आता ह्या पोळीला जसा जितका साईजचा तुम्हाला पॅटीस बनवायचा आहे त्या साईजने तुम्ही कटिंग करून घ्या.
आता इथे आपण कटिंग करून घेतलेले आहेत, बघू शकता आपल्या ह्या पॅटीसच्या स्लाइस कटिंग झालेले आहेत. इथे आपलं जे बॅटर होतं, आतमधलं जे स्टफिंग होतं ते पण थंड झालेलं आहे, बघू शकता. थोडंसं स्टफिंग घ्यायचं, एकदम थोडंसं घ्यायचं, जास्त प्रमाणात भरायचं नाही आहे. त्याचा असा गोळा करायचा लांब. स्टफिंग ठेवायचं, साईडने थोडंसं हलकं पाणी लावायचं, जास्त पाणी लावायची गरज नाही आहे चिकटण्यासाठी. आणि हे असं दाबून घ्यायचं, अशा प्रकारे दाबून घ्या. एकदम साईडचा कडा दाबू नका, मधल्यामध्ये दाबून घ्या. इथे आपला एक पॅटीस तयार झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे आपण सर्व करून घेऊया. आणखीन एक बनवून दाखवते तुम्हाला. इथे आपण स्टफिंग घेतलं आहे, एकदम छोटा गोळा घ्यायचा, जास्त मोठा घ्यायचा नाही. ठेवायचा, साईडने फक्त पाणी लावायचं आहे जरासं. आणि इकडचा गोळा आहे तो इकडे चिटकवून घ्यायचा. जमल्यास हातावर उचलून घ्या, म्हणजे तुम्हाला जमेल ते. अशा प्रकारे बंद करून घ्या. इथे आपला दुसरा पॅटीस, paff patties तयार झालेला आहे. इथे आपण काही पॅटीस बनवून घेतलेले आहेत, बघू शकता. जास्त मोठे मोठे मी केलेले नाही आहेत, कारण आपण पोळ्या पण लहान लहानच लाटलेले आहेत, त्याच्यामुळे पॅटीस पण आपले लहान लहानच आहेत. इथे आपण काही बनवून घेतलेले आहेत. आता हे फ्राय करूया, तळून घेऊया. आता इथे कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, पण यामध्ये पॅटीस सोडूया.
आता इथे patties आपण तळायला सोडलेले आहेत. बघू शकता तेल चांगलं गरम झालेलं आहे. चांगले बदामी रंगावर patties तळून घ्यायचेत आपल्याला. हे जितके राहतील तितकेच ठेवायचे, जास्त पण अति गर्दी करायची नाही तळण्यासाठी. इथे मी 4च टाकलेले आहेत, बघू शकता. व्यवस्थित तळून घ्यायचे दोन्ही साईडने बदामी रंगावर. त्याच्या लेअर पण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सुटत आहेत. आणि ते केल्यावर जितके होते त्यापेक्षा साईज थोडी वाढायला लागली आहे तळताना, म्हणजे ते एकदम फ्लफी होत आहेत, फुलत आहेत. पलटी करते. आपले इथे patties तळून झालेले आहेत, बघू शकता एकदम मस्त कलर आलेला आहे. बदामी रंगावर आपण हे चांगले तळून घेतलेले आहेत. त्याच्या लेअर पण बघू शकता एकदम खुललेले आहेत, बघा एकदम मस्त झालेले आहेत. आता आपण एक काढून घेऊया. तेल नितळून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचे आहेत एका दुसऱ्या भांड्यामध्ये. आता बाकीचे patties आहेत ते पण मी याच्यामध्ये सोडते. मीडियम गॅसवर हे पण चांगले बदामी रंगावर आपण तळून घेऊया.
इथे आपले paff patties तयार झालेले आहेत. मस्त बेकरी स्टाईल paff patties आपले तयार झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.